माझे नाव शर्मिला आहे. वय चौतीस आहे. काही दिवस झाले मी जॉबच्या शोधात होती. कारण लग्नानंतर आमचे खर्च वाढले होते. माझा नवरा एका कंपनीमध्ये जॉबला आहे, पण त्याला जास्त पगार नाही. त्यामुळे मला पण जॉबला जाणे भाग होते. मी माझ्या काही मित्रांना आणि मैत्रिणींना कळवले होते, जॉब असेल तर सांगा. त्यातल्या एका मैत्रिणीने मला एक अकाउंटमध्ये जॉब असल्याचे कळवले. ती तिथे जाऊन आली होती इंटरव्ह्यूला, पण पगार कमी असल्याने तिने त्या जॉबला नकार दिला. तिने मला बॉसचा ई मेल दिला, त्यावर मी जॉबसाठी आपला बायोडाटा पाठवला. बॉसने मला दुसऱ्या दिवशीच ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूला बोलावले. मी दुसऱ्या दिवशी गेले इंटरव्ह्यूला. पगार कमी होता, पण दुसरा काही उपाय नव्हता. त्यामुळे मी होकार दिला. आता मला अकाउंटचा जॉब मिळाला होता. बॉसबद्दल सांगायला झाले तर तो दिसायला सुंदर होता. त्याचे वय बेचाळीस असेल, पण तो खूप फिट होता. जिम वगैरे करत असेल असे त्याच्या शरीराकडे पाहून वाटत होते. त्यामुळे वय जास्त असले तरी तो तरुण दिसत होता. कंपनी नवीन असल्याने फक्त मी आणि बॉस दोघेच ऑफिसमध्ये असायचो. त्याने मला अकाउंटचे सर्व काम दिले आणि महिन्याच्या शेवटी रिपोर्ट पाठवायला सांगितली. मी मन लावून काम करत होती. बॉस पण माझ्या कामाने खुश होता. आमची चांगली ओळख झाली. त्याचे पण लग्न झाले होते आणि त्याला एक पाच वर्षाचा मुलगा होता. मी पण बॉसला सांगितले की माझा पण सहा वर्षाचा मुलगा आहे. सर्व काही व्यवस्थित चालत होते. दुपारी बहुतेक वेळा बॉस कस्टमरला भेटायला बाहेर जात असे आणि मग संध्याकाळी सहा नंतर परत येत असे. त्यामुळे दुपारचे जवळ तीन ते चार तास फक्त मीच ऑफिसमध्ये एकटी असायची. मी आतून दरवाजा बंद करून आपल्या जागेवर बसून राहायची. पण एकट व्यक्ती किती वेळ काम करणार? काही दिवसानंतर त्या वेळेत मी व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. तुम्हाला वाटत असेल मुलांना फक्त व्हिडिओ पाहायला आवडते, पण तसे नाही आहे. मुलींना पण खूप व्हिडिओ बघायला आवडते. मी व्हिडिओ पाहायची आणि ऑफिसच्या बाथरूममध्ये जाऊन चिमणीत बोटे टाकून चिमणीतून पाणी काढायची. खरे सांगू तर माझा नवऱ्यात काही जोर नाही. तो शरीराने बारीक आहे आणि त्याचा पोपट पण लहान आहे. ठोकत असताना त्याचा पोपट आत जाताच नाही, जिथे मला खाज येत असते. त्यामुळे चिमणीची खाज कधी मिटली नाही व्यवस्थित. नवऱ्याचा पोपट चिमणीच्या काहीच इंच आत जातो. त्यात माझे काही होत नाही. नवऱ्याचे पाणी पण लगेच गळते. नवऱ्या बरोबर करण्यात काहीच मजा राहिली नाही. नवरा आपले पाणी काढून झोपून जातो आणि इथे मी अशीच मन मारून पडून असते. त्यामुळे ऑफिसमध्ये एकटी असताना बोटे टाकावी लागतात. चिमणीतून पाणी काढून मी परत माझ्या जागेवर येऊन बसते. एकदा असेच मी माझे काम करत होती. तेवढ्यात मागून माझा बॉस आला. त्याने शर्ट पॅन्ट घातले होते आणि तो माझ्या एकदम बाजूला येऊन उभा झाला.
मी त्याकडे पाहिले. त्याने मला एक पेपर कॉम्प्युटरवर उघडायला सांगितले. ते पेपर तो पाहत होता. तेवढ्यात माझी नजर त्याच्या पॅन्टवर गेली. मला जाणवले बॉसचा पोपट ताठला आहे, कारण पॅन्टच्या चैनच्या इथला भाग मोठा दिसत होता. त्यात तो एवढा जवळ उभा होता की नजर फिरवली की लगेच त्याच्या पोपटावर डोळे जात होते. बॉस खूप वेळ असाच उभा होता. इथे माझ्या मनात चावट विचार येऊ लागले. एक क्षण असे वाटले की बॉसने आपला पोपट जर बाहेर काढून दिला तर लगेच मी त्याला तोंडात घेऊन चोखेन. मला मोठा पोपटा तोंडात घ्यायची खूप इच्छा होत होती. बॉसबद्दल विचार करत माझ्या चिमणीला खाज येऊ लागली. मी नजर चुकवून सारखी बॉसच्या पॅन्टवर पाहत होती. काही वेळाने बॉस गेला. त्या दिवसानंतर मला बॉसकडे आकर्षण वाटू लागले. तो ऑफिसमध्ये येताच चिमणी लगेच जागी होते. बॉस बाजूने जाताना सारखी नजर त्याच्या शरीरावर फिरत असते. समोरून पाहताना त्याच्या छातीवर आणि पोपटावर नजर जाते. पण मला असा कोणी भेटला नाही जो मला व्यवस्थित ठोकेल आणि मला ठोकण्याचा पूर्ण आनंद देईल. मला वाटू लागले होते की मला तो आनंद बॉसकडून मिळू शकतो. त्यासाठी मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करायचा ठरवले. मी मुद्दामून ऑफिसमध्ये आल्यावर माझी गल्लीवरून उघडी ठेवत असे. म्हणजे जेव्हा पण बॉस माझ्या बाजूला येऊन उभा राहील, त्याला माझी गल्ली स्पष्ट दिसेल. सुरुवातीला तर मी थोडीच गल्ली दाखवत होती. एकदा दोनदा बॉसची माझ्या गल्लीवर नजर पण पडली. पण मला वाटले हे काम नाही करत आहे, कारण बॉस काही करत नव्हता. म्हणून मी मुद्दामून मोठा गळा असलेला ड्रेस घातला. त्यात माझे बॉलवरून स्पष्ट दिसत होते. दोन्ही बॉलमधली गुफा स्पष्ट दिसत होती. त्या दिवशी बॉसची नजर माझ्या बॉलवर टिकली. तो सारखा काही ना काही बहाण्याने माझ्या बाजूला येत होता. मी पण मुद्दामून ताठ बसली होती म्हणजे त्याला माझी गल्ली पाहता येईल. मी पण माझी नजर चुकवून त्याच्या पॅन्टवर नजर फिरवली. तेवढ्यात बोलता बोलता तो माझ्या अजून जवळ आला. मी खुर्चीवर बसले होते. त्याने अचानक माझ्या खांद्यावर आपल्या पोपटकडचा भाग टेकवला. मला माझ्या खांद्यावर त्याचा ताठलेला पोपट जाणवला. पण मी काही म्हणाली नाही. बॉसने रिपोर्ट दाखवत त्याचा पोपट माझ्या खांद्यावर घासायला सुरुवात केली. तो चक्क खांद्यावर पॅन्ट घासत त्याचा पोपट चोळत होता. एवढ्यापर्यंत तो थांबला नाही. बोलता बोलता त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मला रिपोर्टमध्ये काही बदलाव करायला सांगितले. बॉसचा हात खांद्यावर लागताच माझे शरीर तापू लागले. चिमणीने आपल्या पाकळ्या उघडायला सुरुवात केले. बॉस खांद्यावर हात फिरवू लागला. मी काही म्हणत नाही आहे म्हणून बॉसने हळूहळू त्याचा हात खांद्यावरून खाली सरकवायला सुरुवात केली. एकंदरीत त्याने त्याचे हात माझ्या उजव्या बॉलवर आणला आणि तो त्यावर प्रेमाने हात फिरवत हळूहळू दाबू लागला. बॉसने माझे बॉल दाबायला सुरुवात करताच माझ्या शरीराचे पाणी पाणी होऊ लागले.
अंग गरम होऊ लागले. चेहऱ्यावरचे भाव बदलले. मी कॉम्प्युटरकडे पाहत बॉस कसा माझे बॉल दबतोय त्याचा आनंद घेऊ लागली. बॉसला कळून येताच मी त्याला साथ देते. त्याने दुसरा हात पण माझ्या दुसऱ्या बॉलवर आणला आणि आता तो मागे उभा राहून माझे दोन्ही मोठे बॉल दाबू लागला. बॉसने माझा आवाज ऐकताच तो पण गरम झाला आणि त्याने मला उठवले आणि घट्ट मिठी मारली. त्याच्या मजबूत बाजूमध्ये बॉसने मला जकडले. माझ्या पाठीवर हात फिरवत माझ्या मानेवर चुंबन घेऊ लागला. त्याने माझ्या पूर्ण मानेवर चुंबन घेतले. मग तो माझ्या गालावरून किस करत माझ्या होठांवर पोहोचला. लगेच त्याने माझ्या होठांना धरले आपल्या होठांनी आणि दोघे एकामेकाला आता किस करू लागलो. दोघे पण खूप तापलो होतो. एकामेकांचा होठांचा रस पिऊ लागलो. बॉसने माझ्या तोंडात त्याची जीभ घातली आणि चुंबत होता. पाठीवर त्याचा मजबूत हात मला त्याच्या अंगावर दाबत होता. माझे दोन्ही बॉल बॉसच्या छातीवर घट्ट दाबले होते. बॉसने किस करत माझा ड्रेसवर केला आणि काढून बाजूला फेकला. होठांवर गालावर चुंबन घेत तो माझे मोठे बॉल पिळत होता. मी आवाज करू लागले. मी त्याचे तोंड माझ्या बॉलवर दाबू लागली. बॉसने दोन्ही बॉल चांगलेच चोखले. मग बॉसने मला आपल्या केबिनमध्ये घेतले. टेबलावरचा लॅपटॉप कोपऱ्यात ठेवला आणि मला टेबलावर झोपवले. मी टेबलावर मध्येच झोपली होती. मग बॉसने माझा पायजमा खाली खेचला. माझे अंग तापले आणि भीती पण वाटू लागली. बॉसने माझ्याकडे पाहत त्याची पॅन्ट काढली. जशा बॉसचा पोपट बाहेर आला, माझी उत्तेजना वाढली, कारण बॉसचा पोपट भला मोठा होता. कपडे काढताच बॉस माझ्या तोंडाजवळ आला आणि पोपट हातात धरून मला चोखाळायला दिला. मी जरा ही वेळ न घालवता बॉसकडे फिरले आणि झोपून बॉसचा पोपट तोंडात घेतला. बॉसचा पोपट चांगलाच कडक होता. चोखायला एक वेगळीच मजा येत होती. मी पोपटचा टोकात बाहेर करत पूर्ण पोपट तोंडात घेतला आणि चाटून चाटून चोखत होती. मुठीत पोपट धरून मागे पुढे हलवत होती. पूर्ण पोपट चोखून मग त्याच्या गोट्या पण चाटल्या. मी पूर्ण वेळ त्याचा पोपट चोखत असताना बॉस माझे दोन्ही बॉल दाबत होता. मग बॉस मागे झाला. तो माझ्या पायाकडे गेला. मी माझ्या दोन्ही पायांमधून त्याला पाहत होती. त्याने माझे दोन्ही पाय फाकवले आणि माझ्या चिमणीवर आपले तोंड चिकटवले. याचीच मी वाट पाहत होती. बॉसने आता माझी चिमणी चाटायला सुरुवात केली. त्याने जिभी पूर्ण खालून वर चिमणीवर फिरवायला सुरुवात केली. चिमणीत बोट टाकून चिमणीचा भोक मोठा करू लागला. जोर जोरात बोट चिमणीत टाकून माझ्या चिमणीचा दाना चोखत होता. चिमणीचा एकही भाग त्याने सोडला नाही. पूर्ण चिमणी जिभीने चाटून घेतली आणि चिकट पाणी तो चोखत होता. त्या क्षणी माझ्या शरीरात जणू आनंदाची एक मोठी लहर आली. खूप वेळ चिमणी चाटून मग बॉस मागे झाला. त्याने माझे पाय धरून मला टेबलाच्या कोपऱ्याला घेतले. चिमणी टेबलाच्या काठावर होती. मग तो पुढे आला आणि माझ्या दोन्ही पायाच्या मध्ये उभा झाला.
हळूच पोपट चिमणीत घुसवला आणि मला ठोकू लागला. बॉसने मला ठोकायला सुरुवात करताच मी टेबलावर तडफडू लागली. मोठा पोपट चिमणी आत बाहेर होत होता. त्यामुळे आज पोपट चिमणी अशा अशा ठिकाणी घासत होता जिथे कधी कोणी पोहोचले नव्हते. चिमणी पाणी सोडू लागली. आनंदाने नाचू लागली. बॉस मला ठोकत चालला होता आणि इथे मी स्वर्गात आहे असे वाटत होते. बॉसने माझ्या चिमणीला चांगलेच ठोकले. जोर जोरात शॉट मारले. चिमणीवर जोर जोरात आपटत तो ठोकत होता. मग त्याने त्याचा पोपट बाहेर खेचला. पोपट चिमणीच्या पाण्याने चिकट झाला. पोपटावरून चिकट थेंब खाली पडताना मी पाहिले. आता बॉसने मला टेबलावरून खाली उतरवले आणि मला टेबलावर हात ठेवून वाकून उभे केले. मी माझे शरीर टेबलावर ठेवले आणि वाकून उभी होती. बॉस मागे गेला आणि त्याने आधी जोरात माझ्या डिक्कीवर हात फिरवत फटका मारला. मी जोरात ओरडले. बॉसने जोरात पाच ते सहा फटके माझ्या मोठ्या डिक्कीवर मारले. डिक्कीत पोपट घुसवायला जात होता. मी नाही म्हणाली. मग त्याने तसाच पोपट खाली सरकवला आणि चिमणीत घुसवला. लगेच पोपट पूर्ण चिमणीत घुसला. परत बॉसची गाडी सुरू झाली. जोर जोरात चिमणीत पोपट घुसवत होता. दोन्ही हाताने माझी कमर धरली आणि जोर जोरात मागून मला ठोकू लागला. मी ओरडू लागली. त्या पूर्ण ऑफिसमध्ये माझा आवाज गुंजू लागला. बॉस पण जोरजोरात आवाज करत मला ठोकत होता. चांगलेच दहा ते बारा मिनिटे मला मागून ठोकले. त्यानंतर पाणी निघायच्या आधी त्याने पोपट बाहेर खेचला आणि मला सरळ समोर बसवले. पोपट माझ्या तोंडात दिला आणि पोपटातून चिकट पाण्याची धार माझ्या तोंडात पडली. बॉसचे पाणी श्रीखंड सारखे घट्ट होते. माझे तर पूर्ण तोंडच चिकट पाण्याने भरून गेले. नाईलाजाने ते मी प्याले. पोपट अजून तोंडातच होता. मग बॉसने पोपट बाहेर घेतला. मी त्याचा पोपट हातात धरला आणि परत एकदा त्याच्या गुलाबी टोकावर जीभ फिरवून चाटून घेतले आणि पोपटाच्या टोकाला प्रेमाने किस केले. दोघे पण खूप खुश होतो. मी जशी उठले, बॉसने मला होठांवर किस केले आणि मला धन्यवाद म्हणाला. त्याने परत एकदा माझे बॉल दाबले. मग आम्ही कपडे घालून घेतले आणि आपल्या जागेवर जाऊन बसलो. आता बॉस दर दोन ते तीन दिवसांनी मला ठोकत असे. मी पण त्यालाचा पोपट चोखून देत असे. त्याने माझ्या पगारात पण चांगली वाढ केली. त्यामुळे दोघे पण खुश होतो.